नमस्कार मित्रांनो, मंथनच्या या भागात पुन्हा आपण भेटीस आलो आहे. आजची भेट म्हणजे आणखी एका मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीवर लातूर येथे झालेल्या गुन्ह्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण आलो आहे. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींवर गुन्हे दाखल होणं आणि त्या गुन्ह्याच्या माध्यमातून जी काही सावरासावर होणं म्हणजे प्रक्रिया ही लांबत जाणं हा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. माननीय न्यायालयीन प्रक्रिया ही त्या गोष्टीला पूर्णपणे तावून सुलाखून त्याच्यावर निर्णय देत असते. पण या सर्व गोष्टींचे आधार आणि या सर्व गोष्टींचे जी जाणीव आहे त्या जाणीवेला आपण कुठेतरी नैतिक जबाबदारी गृहीत करून त्या गोष्टीला जर आपण नैतिकतेनं जर आपल्या ठेवीदारांचे पैसे परत केले तर अशा पद्धतीचा गदारोळ आणि अशा पद्धतीचे हेळसांड होण्याचं काम या सामाजिक जीवनात होण्याची शक्यता नाही आहे. होय, मी बोलतोय राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संदर्भात. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संदर्भातून काल लातूर शहरातील गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मल्टीस्टेटच्या 23 संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि 23 म्हणजे एकूण 23 संचालक आणि त्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासहित हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या मागं जेव्हा फिर्याद देताना ॲडव्होकेट अग्रवाल यांनी ज्या पद्धतीचा उलगडा केला आहे त्या पद्धतीचे उलगडे प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजेत. कारण तुम्ही तुमच्या कष्टाची एक ना एक पै तुम्ही ज्या पद्धतीने मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये थोड्याशा अधिक व्याजदराच्या आकर्षणापोटी जेव्हा ठेवताना तर त्या तेवढी जोखीम आपणही पत्करली पाहिजे की आपली रक्कम किती आहे आणि त्या गोष्टीवर आपण गुन्हे दाखल करण्याची धाडससुद्धा आपण दाखवणं गरजेचं आहे. आज ज्या पद्धतीनं सगळ्या बीड जिल्ह्यामध्ये या मल्टीस्टेटचा होरापोळ चालू आहे, माननीय पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून सगळ्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सगळ्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि ठेवीदारांमध्ये समन्वय घडवून या समन्वयाच्या माध्यमातून पैसे कसे परत करता येतील याकडे दृष्टिक्षेप चालू आहे. पण कसं असतं, काही ठिकाणी खूप या गोष्टी जर नाकाच्यावर पाणी जायला लागलं ना आणि या सगळ्या गोष्टीचा श्वासगुद मरून मरण्याची वेळ येत असेल ना तर ठेवीदारांसमोर कसल्याही पद्धतीचा अशा पद्धतीचा इलाज नाही.
कारण की तुम्ही ठेवलेली ही रक्कम तुमच्या स्वतः स्वकर्तृत्वावर आणि स्वकष्टाने कमवलेली रक्कम आहे आणि या रकमेच्या जीवावरच तुम्ही पुढचे भवितव्याचे मनोरे बांधलेले असतात. कोणत्या माणसाला वाटतं की घामाचा एक पैसाही आपला दुष्कर्मी व्हावा किंवा वाया जावा? प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की आपल्या या संसाराची जी संसाराचा गाडा आहे ना, तो गाडा जशा पद्धतीनं आपल्याला आर्थिक नियोजन करून कशा पद्धतीनं सुव्यवस्थित पद्धतीनं चालवता येईल याकडंच प्रत्येक कुटुंबियाचं आणि प्रत्येक माणसाचं हे लक्ष केंद्रित असतं. परंतु काल ज्या पद्धतीनं ॲडव्होकेट अग्रवाल यांनी आपल्या 10,69,000 70,000 काहीतरी रुपयाची जी FD या बँकेत जमा केली होती, त्यांचा स्पष्ट आरोप आहे की मला आकर्षक व्याजदराचं मला आमिष दाखवण्यात आलं आणि या आमिषाला मी घुललो, मी या आमिषाला बळी पडलो आणि या बळी पडल्यामुळं मला जेव्हा माझ्या पैशाची मॅच्युरिटी होऊनसुद्धा हे मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे म्हणजे संचालक किंवा यांच्याशी संवाद घालूनसुद्धा या पैशाला परतावा करायची टाळाटाळ केली जात होती, तेव्हा अपरिहार्यानं मला हा गुन्हा दाखल करणं अपरिहार्य ठरलं. खरं आहे ना, तुम्ही आम्ही सारखेच. जेव्हा सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं तरी थांबतात आणि जेव्हा कन्व्हिन्स करण्यापेक्षा कन्फ्यूज करण्यामध्ये सगळ्यात जास्त संचालक जर रममान असतील ना, तर अशा घटना होणारच. अहो मित्रांनो, की कमीत कमी या गोष्टीची तरी आज तरी तुम्ही ही तमा बाळगा की सामाजिक परिस्थिती ही तुमच्यासाठी एक चांगली सुवर्णसंधी होती. मल्टीस्टेटच्या माध्यमातून सहजपणे सगळे व्यवहार होत होते, सहजपणे व्यवहार म्हणजे FDI सहज पद्धतीने होत होते आणि व्याज कर्जही सहजपणे मिळत होते. आज या गोष्टीला त्या शेख चिल्लीच्या कथेप्रमाणे त्या ज्या फांदीवर बसलात त्याच फांदीला तोडून तुम्ही तुमच्या सगळ्या संस्थेचा बट्ट्याबोळ केला आहे. आज अनास्तव जे सर्वसामान्य माणसं की जे माणसं तुमच्यावर प्रेम करत होती, तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं द्योतक मानत होती, तुमच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठे परिवर्तन झाले असे त्यांच्या मनात संभ्रम होते. आज त्या संभ्रमांना तुम्ही रस्त्यावर आणले. या संस्थेचे माननीय संचालक चंदुलालजी बियाणी हे तर खूप दिवसापासून राजकारणात सुद्धा सक्रिय होते.
त्यांनी सामाजिक परिस्थितीमध्ये, सामाजिक द्वंद्वामध्ये, सामाजिक विषयांमध्ये आपल्या पद्धतीनं एक सामाजिक काम करून सामाजिक एक वलय निर्माण केलं होतं, प्रतिष्ठा निर्माण केली होती. पण नको त्या हव्यासामुळं, नको त्या लालसेपोटी तुम्ही ज्या पद्धतीनं आपला पैसा, म्हणजे आपला पैसा म्हणण्यापेक्षा ठेवीदारांचा पैसा आपल्या नाही त्या प्रकल्पात गुंतवून आज जी तुम्ही या ठेवीदारांची आणि तुमच्या कर्मचारी आणि संचालकांची तिरधा तिटपीट केली आहे ना, त्या तिरधा तिटपीटला कोण जबाबदार आहे हो? हा पैसा तुम्ही ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये तुमचे 25 कोटी अडकलेत, मान्य आहे, पण बाकीच्या पैशाचा विनियोग काय आहे? बाकीचे पैसे कशा पद्धतीने तुम्ही, म्हणजे तुम्ही कर्ज वाटले तर कर्ज जमा होत असतील, कर्जांची सक्ती केलेली असेल, तुमची वसुली विभागाची, कर्ज वसुली विभागाची पथक तुमचं या पद्धतीने कार्यरत असेलच ना. मग ते 25 कोटी सोडा, बाकीचे पैसे तर कमीत कमी सर्वसामान्याचे ज्या पद्धतीने त्यांच्या मॅच्युरिट्या येत आहेत, जशा जशा त्यांच्या मुदती संपत आहेत त्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या विड्रॉल म्हणजे एक का होत नाही, दिवसातून 2 तरी विड्रॉल दिल्या पाहिजेत ना. निस्ते अन्नदाता म्हणून अन्नचक्र फिरवून, खिचडीचा गाडा फिरवून सामाजिक प्रश्न सुटणार नाहीत साहेब. तुम्हाला या संदर्भातून खरं आत्मविवेचन करायची गरज आहे की आज आपण चुकलेल्या मार्गाला कशा पद्धतीनं व्यवस्थित, चांगल्या आणि व्यवस्थित पद्धतीने आणता येईल. आता FIR तर फाटला आहे, त्या 23 संचालक आणि त्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. आता फक्त यांच्या पैशांची लवकरात लवकर तडजोड करून हे प्रकरण न्यायालयामध्ये न प्रलंबित होऊ देता तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यातून कसा मार्ग काढायचा आहे हा तुमचा प्रश्न आहे. आणि सर्वसामान्य माणसाला जो त्या पद्धतीने सर्वसामान्य माणूस तुमच्या बँकेत येऊन तुमच्या पद्धतीनं म्हणजे तुमच्या अटी आणि शर्ती मानून त्याने जी केलेली ठेवलेली ठेव आहे ना, तेच त्याच्या तुमच्या अटी आणि शर्तीनुसारच त्याला परत करा आणि त्याची जी होणारी कुचंबना आहे ना, कृपा करून थांबवा साहेब. कारण की आता गुन्हे दाखल व्हायला लागलेत. या गुन्ह्याच्या मागे जी प्रक्रिया सुरू होते ना, ते सर्वसामान्य माणसाच्यावर खूप मोठी गदा येणार आहे. कारण की एक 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 एका शेळीने उडी मारली ना, आता सगळ्या शेळ्या उड्या मारायला लागणार आहेत. कारण की पर्याय नाही हो, कारण की लोक खूप वैतागलेली आहेत आणि या वैतागलेल्या लोकांना कुठंतरी एक दिलासा निर्माण करून सामाजिक परिस्थितीमध्ये आज तुम्ही ज्या पद्धतीने यांची व्यवस्था जितक्या लवकर करता येईल ना, ते तुमच्यासाठीच भलं आहे. एवढंच बोलतो साहेब, थांबतो. नमस्कार.